नोबेलच्या तोडीचा कवी असं पद्मश्री नामदेव ढसाळांना म्हटलं जातं. प्रामुख्याने जी भाषा आहे, जे साचलेपण होतं ते त्यांनी बाहेर काढलेच, परंतु तुमच्या माझ्या जगण्यातली जी व्यथा आहे, आपल्या व्यथा आणि वेदनेला परिवर्तनातून परिवर्तनशील प्रसिद्धी नामदेव ढसाळ यांनी दिली. त्यामुळे नामदेव ढसाळांच्या एकूणच सगळ्याच रचना, त्यांनी लिहिलेली पुस्तकं गोलपिटा, तुही आत्ता कंची, गांडू बगीचा, मूर्ख म्हाताऱ्याने डोंगर हलवले, या सगळ्यांची भाषा शैली ही तुमच्या आमच्या जगण्याशी, शोषित, पीडित, वंचित या समाजाच्या शेवटच्या घटकांना प्रोत्साहन देणारी आहे, त्यांचं जगणं वाढणारी आहे. म्हणजे गोलपिटाची प्रस्तावना ज्यावेळेस लिहायची होती त्यावेळेस प्रसिद्ध नाटककार विजय तेंडुलकर यांनी गोलपीठाची प्रस्तावना लिहिली. त्यावेळेस स्वतः विजय तेंडुलकर त्यांना शब्दांचे अर्थ विचारायचे. म्हणजे ही खूप दुर्मिळ घटना आहे की प्रस्तावना ज्यावेळेस आपण त्यावेळेस मग नामदेव ढसाळेंनी तो गोलपीठाचा सगळा परिसर विजय तेंडुलकरांना दाखवला होता, फिरवला होता. आणि एकदा गदी माडगुळकरांना म्हणजे गदी माडगुळकरांना नामदेव ढसाळ खूप मानायचे.